नमस्कार, मी ganesh mirgule आज निघालो आहे तळा रायगडला. शूटिंग पुरता ड्रायव्हिंग सीटवर बसून अब तुम्हारे हवाले स्टेअरिंग साथीय म्हणत सागरकडे जबाबदारी दिली. होय बाई, तू म्हणशील तसाच मी चालणार असं गुगल बाईला सांगत मॅप लावला. ॲसिडिटी होईपर्यंत गाडीत गॅस भरला. मग वाशीचा टोल, कळंबोलीचा गोल आणि कर्नाळ्याचा अनमोल ठेवा पाहत निघालो. भल्या मोठ्या डोंगराचा थाट, वळणावळणाचा घाट, निसर्गाचा थाट बघत गावची वाट आलीच. मल्हारमध्ये थोडासा आहार केला, फ्रेश होऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. मुंबईचे प्रवेशद्वार असणारे चेंबूरचे शिवस्मारक ज्यांच्या संकल्पनेतून आलं ते आदरणीय आमदार श्री तुकाराम काते साहेब यांनी आपल्या गावी भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं होतं. जाताच त्यांनीच स्वतः कौतुकाने हसत असं स्वागत केलं.
त्यांचा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
मीही सज्ज झालो ते इतरांना हसवण्यासाठी. उपस्थितांना लकी ड्रॉमधून विविध बक्षिसे, तर मला कधी प्रेक्षकांच्या टाळ्या, कधी गालावरच्या खळ्या मिळत होत्या.
ती मंगळसूत्रात असते, ती राखीत असते, ती साडीत असते, ती खाकीत असते. अहो तुम्ही नसाल ना आमच्या पुरुषांच्या आयुष्यात तर आमची जिंदगी वजा बाकीच असते.
नाव घेते भारताच्या नकाशात.
पुष्पा समज के गप बैठे कैसे समजा क्या? पुष्पा त्यांनी छान उखाणा घेतलाय. वहिनीचा उखाणा म्हणजे कसं माहित आहे, इकडचं बटन ऑन केलंय आणि इकडे गॅस पेटवलाय.
इथे उपस्थित सर्व महिलांना अ, खूप खूप अ, शुभेच्छा देते.
देवी महालक्ष्मीचा रूप घेऊन आज तुम्ही या मंदिरासमोर आलेला आहात. तुम्हाला माझ्या सर्वांना नतमस्तक होतो.
तर पाठवा आम्हाला. आणि वया शेवटच्या दोन पारितोषिकासाठी बघूया टीव्ही कोणाच्या नशिबात आहे.
हा,
शेवटी प्रत्येकाला सतीचं वाण, मला मानपान आणि कार्यक्रम छान अशी पोचपावती मिळाली.
गावामध्ये इतके लांबून आलेत, अं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. खास करून महिलांसाठी आलेला आहे.
दिवसभर प्रकाश झोतात राहून मी आणि सूर्य पुन्हा आपल्या घरी परतलो नव्याने उगवण्यासाठी. धन्यवाद.